आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
यस.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दिग्रस ते आर्णी मार्गावर नुकताच तुपटाकळीजवळ टोल प्लाझा सुरू करण्यात आलेला आहे. याच्या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन, क्लिअरिफिकेशन नसल्याची तक्रार शिवसेना कार्यालयामध्ये प्राप्त होण्याची माहिती शिवसेना पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. याचं क्लिअरिफिकेशन करण्यासाठी आज शिवसेनेचे, दिग्रस शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते या टोल प्लाझावर आले आणि जोपर्यंत कोणत्याही प्रकारचं क्लिअरिफिकेशन होत नाही, इथच्या लोकांना ज्या काही त्याचे अधिकार मिळत नाही, तोपर्यंत हे टोल प्लाझा सुरू करण्यात येऊ नये अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
मतलब समाधान होना चाहिए सबका. हाँ, मैं बात करता हूँ उनसे, बात करता हूँ, बात करता हूँ, बात करता हूँ, हाँ, बात करता हूँ, हाँ.
और इन लोगों से अरे आप बात कीजिए ना सर, जरा इन लोगों से.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, स्पीकर, एक मिनिट, एक मिनिट, स्पीकर. हाँ, बेलोकर जी नमस्कार. अकाउंटंट साहेब नमस्कार. हां, आता इथं इश्यू कसा आहे माहिती आहे का? कोणता तुमचा टोल जे चालू आहे तो चालू टोल कोणताही नवीन सुरू करण्यापूर्वीचे त्याच्याबद्दलचे जे काही रूल बुक असतील ते रूल बुक फॉलो झालं का या ठिकाणी, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, भाजीपाला वगैरे जातो सगळ्यांना कलेक्ट करून त्यांच्या फोर व्हीलर व्हेकल जातात इकडनं, रोज जातात. आता हा जर टोल त्यांच्यावर लागला तर त्यांच्याकडे आपल्या त्याच्यासाठी काय प्रोव्हिजन आहे आपल्याकडे जवळपासचे?
लागायलाच नाही पाहिजे ना.
हां,
प्रोव्हिजनचा काय विषय आहे? लोकलच्या लोकांना लागायलाच नाही पाहिजे.
हो ना, हो ना, आपलं काय, अरे हो ना, म्हणजे त्यांना फ्री कसं करता येईल ते पहा.
लोकलच्या लोकांना कसं काय लावू शकता टॅक्स?
हां, स्थानिक लोक जे आहेत कास्तकार,
शेतात येणं जाणं करावं लागते चार वेळा फोर व्हीलरनं.
जो कोणी निर्णय घेऊ शकतो ना त्याचा.
म्हणजे आम्ही पैसा कुठून आणायचा? 300 रुपये रोजाची कमाई आहे आमच्यावाली.
हा, चलो चलो, जा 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 म्हणतो जा.
आता भाड्यानं तर गाड्या सांगाच लागते साहेब, की नाही सांगा लागत हे सांगा आम्ही.
तुपटाकेजवळील हा जो टोल आहे या संदर्भात शिवसेना कार्यालयामध्ये रोजच्या 50 ते 100 कंप्लेंट चालू आहे. जर इथचे कास्तकार म्हणतात आम्ही भाजी विक्रेत्यासाठी, भाजी विक्री करण्यासाठी दिग्रसला चाललो तरी टोल लागतो, वापस येतो तरी टोल लागतो पूर्ण. आणि भाजी व अनाज लोक थोडा थोडा टप्प्याटप्प्यानं भाजीपाला किंवा आपला शेतमाल विकतात. यवतमाळ चालले, यवतमाळला टोल आहे. इथच्या इथं 2 टोल लागून राहिले. आणि दुसरी गोष्ट, यांच्याकडे रूल बुकसुद्धा नाही आहे की यांनी टोल सुरू केला आहे का कोणीतरी पेपरला छोटीशी जाहिरात दिली की हा कायद्यान्वय झालेला असेल, झाला असेल भले वरच्या नियमानुसार. <clears throat> आम्ही स्वतः सरकारी पक्षामध्ये आम्ही स्वतः आहो, परंतु सर्वसामान्य लोकांची भावना आमच्यापर्यंत पोहोचून राहिली, त्याचा प्रतिनिधित्व आम्ही इथं करू आलो. इथचे कास्तकार कंटाळून गेले या विषयाला की 10 मिनिटासाठी गेलं, एका घंट्यात दिग्रसून परत आला, परत टोल लागून आला. स्थानिक कास्तकारासाठी म्हणा किंवा स्थानिक वाहनासाठी इथं टोलमध्ये जे रिलॅक्सेशन असतं त्याची कोणतीच पॉलिसी नाही दिसून राहिली. तो जे काही टोल पडून आला तो शेवटी कास्तकाराच्या अंगावर चालला. दुसरी गोष्ट, 60 शासनाचा नियम आहे, 60 किलोमीटरच्या आतमध्ये 2 टोल नसावे. कोणत्याही 2 टोलमधलं अंतर कमीत कमी 60 किलोमीटर असलं पाहिजे. इथचं आणि भामराजाचं अंतर 60 किलोमीटर भरत नाही. आता हे याच्यासाठी नियमाची हे आपल्याला दाखवतात की हा नॅशनल हायवे वेगळा क्रमांक आहे, तो नॅशनल हायवे वेगळा क्रमांक आहे. तो क्रमांक कोणताही राव, जनता तर चालली ना, दिग्रस जनता इथून यवतमाळ चालली, आरोग्य विषयासाठी जाऊ, कोण्या कामासाठी जाऊ, त्यांना 2-2 टॅक्स भरा लागून राहिला.
हरकत काहीच नाही, परंतु तुम्ही नियमानं परिपूर्ण असले पाहिजे. स्थानिक जे रहिवासी आहे त्यांच्यावर तुम्ही त्यांच्या जागा ॲक्वायर करून त्यांच्यावर आपल्या सगळ्या बाकीच्या लोकांचा विकास कामासाठी रस्ते बांधून राहिले, पण त्यांनाच आज त्याचा भुर्दंड भूर आला. तेच कास्तकारात भुर्दंड भूर राहिले, ते कंटाळून गेले या गोष्टीले. काय भले चालू होऊन 3-4 दिवस झाले, 5 दिवस झाले असतील, परंतु त्याचा रोष इतका मोठा उत्पन्न होऊन राहिला. त्यातली सहकारी पक्षात आम्ही असो अथवा विरोधी पक्षात असो याची भावना आमचं काही घेणं नाही. सर्वसामान्य कास्तकारांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचून राहिल्या आणि सर्वसामान्य कास्तकारांसोबत आम्ही राहणार आहोत.
यानंतर टोल प्लाझावरील शुल्क वसुली थांबविण्यात आली होती. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.